Maharashtra, Karnataka, Andhra Pradesh आणि सीमांध्र या चारी राज्यांच्या सीमारेषेवर वसलेलं उदागीर बाबांच्या, खाजा बादशाच्या आणि तुळजा आपली इथली सोमनाथपूरची आई अंबा यांच्या स्मृतीनं पावन झालेल्या उदागीर भूमीमध्ये दोन हजार अकराला उदयगिरी अकॅडमी नावाची एक शैक्षणिक चळवळ आम्ही सुरू केली आणि दोन हजार सोळापासून सातत्यानं या उदगीर परिसरातली सर्वाधिक निकाल देणारी अकॅडमी म्हणून उदयगिरी अकॅडमीची ओळख आहे. गेल्या वर्षीसुद्धा जवळपास प्रत्येक शाळेमध्ये टॉपर आमचा होता. यावर्षी शंभर टक्केचे दोन विद्यार्थी, नव्याण्णव टक्केचे साधारण सात विद्यार्थी आणि पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक तेवीस विद्यार्थी, नव्वद टक्क्यापेक्षा अधिक साधारण एकोणसाठ विद्यार्थी यांनी या परीक्षेत सुद्धा यश मिळवलेलं आहे. अत्यंत परिश्रमपूर्वक, अत्यंत लोकांच्या विश्वासाला एक प्रकारचा सार्थ उतरणारी अकॅडमी म्हणून उदयगिरी अकॅडमीकडे पाहिलं जातं. हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इसी हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. अब ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त थी मगर बुनियाद हिलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, कहीं भी हुई लेकिन ये एज्युकेशन की आग जलनी चाहिए. ही एज्युकेशनची आग विद्यार्थ्याच्या तनमनात जागवण्याचं काम उदयगिरी अकॅडमी करते. All-round development of individual, mindly, spiritually, bodily, economically, socially, spiritually विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी या अकॅडमीचं काम आहे. अनेक विद्यार्थी दरवर्षी आमच्या इथून पासआउट झालेले M B B S, I I T या माध्यमातून पुढे जाण्याचं काम करतात. काही मुलं आता वेगवेगळ्या वाटा शोधत आहेत. फॅशन डिझायनिंग असेल, हॉटेल मॅनेजमेंट असेल किंवा अन्य प्रकारची मार्केटिंग असेल, आशिया खंडाची मार्केटिंग, जगभराची मार्केटिंग या क्षेत्रामध्ये सुद्धा मुलांचा कल वाढलेला आहे. त्या सर्व दहावीला जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आमच्याच अकॅडमीचे ते नाहीतर राज्यभरातून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग असं यश मिळवलं त्या सर्वांना मी उदयगिरी अकॅडमी उदगीरच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या उदगीरकरांचा आशीर्वाद आमच्या मागे सदैव असाच राहावा अशी अपेक्षा उदागीर बाबा चरणी, ईश्वर चरणी आणि सरस्वतीच्या चरणी या ठिकाणी व्यक्त करतो.
खूप कॉंग्रॅच्युलेशन. आपण वर्षभर अ, खूप मेहनत केलं होतं म्हणून आपल्याला खूप छान मार्क्स भेटले आहेत. या सर्वांमध्ये आपल्या सर्व टीचर्स टीचर्सचं खूप मोठा वाटा आहे. अ, त्या त्यांनी वर्षभर आपल्याला अ, खूप साथ दिली आहे. आपले खूप अ, ए- परीक्षा घेतल्या आहेत. त्या परीक्षेमुळं आपली खूप प्रॅक्टिस झाली होती, म्हणून आपल्याला खूप छान मार्क्स भेटले आणि त्यांनी नेहमीच आपल्याला सतत मोटिवेट करत राहिले. आणि खास कर घोडके सरांनी तर रोज त्यांनी कळत न कळत आपल्याला मोटिवेट करत असतात. आणि अम, या सर्व टीचर्सचं खूप खूप thank you, thank you.
बिराजदार. सर्वप्रथम ज्यांना दहावीमध्ये चांगले मार्क पडले त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. हे हे जे आपले कष्टाचे मार्क आहेत ते आपण खूप कष्टाने मिळवलेले आहेत. यामध्ये सगळ्यांचा खारीइतका वाटा आहे. ह्या अकॅडमीने आपल्याला खूप काही शिकवलं. घोडके सरांनी आपल्याला खूप मोटिवेशन दिले. जे जेव्हा आपल्याला गरज पडली तेव्हा आपले सगळे डाऊट्स क्लिअर केले आणि त्याच्यामुळे आपल्याला मा मॅथ्समध्ये मॅथ्समध्ये चांगले मार्क पडले आहेत. त्याचबरोबर सायन्स मध्ये जे आम्हाला डाऊट्स क्लिअर कर करणारे पाटील सर, त्यांनी आम्हाला पण खूप मार्ग चांगले मार्गदर्शन केले. निटुरे मॅडम, भंडारे मॅडम, त्यांनी आम्हाला जितके सोप्या पद्धतीने शिकवता येईल त्या सोप्या पद्धतीने शिकवण्यात आले. आणि हे जे आपल्याला मार्क पडले आहेत ते आपल्याला माहीत आहे आपण ह्या मार्कसाठी किती मेहनत केली आहे. रोज आपण अभ्यास करायचो. आपल्याला कधी कधी खूप डिमोटिवेशन झालं तर ह्या घोडके सरांनी, पाटील सरांनी आपल्याला चांगले मार्गदर्शन केले आणि आपले आपल्याला चांगले मोटिवेशन पण दिले. त्याच्यामुळे आपल्याला आपण इथे पोहोचलेलो आहेत. आणि हे जो प्रवास होता दहावीचा तो सहजासहजी मध्ये मध्ये आपल्याला खूप अडचणी आल्या, डिफिकल्टी आली, तर पण हे सगळे आपले चांगले मार्गदर्शक असल्यामुळे हा प्रवास नीटप्रमाणे पार पडलेला आहे. आणि जे नववीचे विद्यार्थी आहेत त्यांना पुढील दहावीसाठी मी मी अभिनंदन करते आणि तुम्हाला हे पुढचं दहावीचं वर्ष चांगलं जावं असं विनंती करते.
आभार मानते. या अकॅडमीनं या यशा माझ्या यशाबद्दल जो काही वाटा आहे तो भरपूर वाटा या अकॅडमीचा आहे. या अकॅडमीचे Ghodke sir, Patil sir, Bhandare madam, Khinde madam या सर्वांनी मला माझ्या यशाबद्दल खूप मदत केली आहे. या घोडके सरांनी खूप काही मोटिवेशन दिलेलं आहे. त्यांचं प्रत्येक वाक्य, त्यांच्या कविता सर्व काही मोटिवेटिव्ह असतं. तेच मोटिवेशन आम्हाला या यशाबद्दल भेटून देत आहे. प्रत्येक सक्सेस मागे एक बिल्डिंग तयार असते. ते बिल्डिंगचा बेस म्हणजे ही अकॅडमी आहे. दहावी हा प्रत्येक पुढच्या पिढीचा आणि प्रत्येक क्लासचा बेस असतो. तो बेस क्लिअर करण्याचं काम या सर्वांनी केलेलं आहे. आणि ब्लेस बेस क्लिअर नसतो तर पुढचं काहीच सक्सेस होत नाही. तर पुढच्या सक्सेससाठी यांनी जो बेस क्लिअर करून दिला आहे त्याबद्दल मी या सर्वांचं मनपूर्वक आभार मानते. तसेच जे काही डाऊट्स आमचे क्लिअर होतात ते पूर्णपणे या सर्वांनी क्लिअर करून दिलेलं आहे. प्रत्येक काही डाऊट आणि प्रत्येक शिक्षण हे पूर्णपणे यां यांच्यामुळे सोपं होत गेलेलं आहे. आणि मी पु प्रत्येक क्ला तुमच्या पुढच्या क्लासेससाठी सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन करते.
अभिनंदन करतो, कारण की अ, इथपर्यंत पोहोचणं पण खूप अवघड असतं. पहिल्यांदा मी इथं उभा आहे ते फक्त अ, घोडके सरांच्या छडीमुळं, कारण की दोन हजार अठरामध्ये मी इथं उदयगिरी अकॅडमीमध्ये आलो होतो आणि मला बिलकुल वाटलं नव्हतं की मी इथपर्यंत पोहोचल. मला नव्वद टक्केच्या पुढे अ, पुढे पडतील असं सुद्धा वाटलं नव्हतं. आणि पहिल्या दिवशी आल्या आल्या सरांच्या छडीचा मार खाल्ला.
तेव्हापासूनच थोडं मोटिवेशन भेटत गेलं आणि नववीच्या विद्यार्थ्यांना पण पुढील वाटचालीसाठी खूप अभिनंदन, कारण की दहावीचं वर्ष हे एक युद्धापेक्षा कमी नसतं आणि हे युद्धाला सामोरं जाणं हे सगळ्यांच्या जर घोडके सरांनी सांगितलं तर तुम्ही पण युद्धाला सामोरे जाऊ शकता. आणि पाटील सरांनी पण खूप मोटिवेशन केलं आणि खेंडे सरांनी तर छडीवर छडी मारतच गेले, त्याच्यामुळे चांगले पडले आहेत. ठीक आहे, thank you.
Good evening. माझं नाव प्रणाली शिंदे. आज कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणी व व्यासपीठावर विराजित सर्व मान्यवर आणि जे काही टेन्थचा रिझल्ट आला आहे त्या सर्व स्टुडंट्सला कॉंग्रॅच्युलेशन्स. सर्वांनी खूप मेहनत केली होती, त्यामुळे त्यांचा रिझल्ट चांगला आहे आला आहे. तर मी फर्स्ट टाईम या क्लासमध्ये फिफ्थ स्टँडर्डला आले होते, तेव्हापासून फिफ्थ स्टँडर्डपासून माझं बेस चांगलं झालं आहे, ते फक्त घोडके सरांमुळे. आज जे काही नाईंटी एट पर्सेंट मला पडले आहेत ते सर्व त्याचं सर्व मी श्रेय घोडके सरांना देईल, कारण त्यांनी प्रत्येक टाईम मोटिवेट केले आहेत आणि त्यांनी त्यांचं सारखंच एक मला म्हणजे मोटिवेशन वाटतं, कारण ते सतत म्हणतात money loses nothing loses, health loses something loses, but character loses everything gone loses. So आपल्या लाईफमध्ये ना कॅरेक्टर बनवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण अभ्यास किती करू ते महत्त्वाचं नाही, पण सोसायटीमध्ये एक कॅरेक्टर बिल्डअप करणं हे खूप महत्त्वाचं असतं, जे की मी ट्राय करत आहे आणि करत सुद्धा आहे. त्यामुळे मला ते खूप छान वाटते. आणि सरांनी नेहमीच आम्हाला मॅथमॅटिक्सचं इम्पॉर्टन्स सांगले आहेत. मॅथमॅटिक्सचं एव्हरीडेमध्ये किती काही युजेस होते, मॅथमॅटिक्सशिवाय लाईफ नाही आहे हे सुद्धा सांगितले आहेत. आणि आजचं जे काही रिझल्ट आता जे ज्या जिथे कुठे कुठे आम्ही आज थांबलो आहोत ते फक्त घोडके सरमुळे. म्हणतात ना की ते मायेचा हात असतो, त्याचप्रमाणे एक थोडंसं म्हणजे माझे रोल मॉडेल पण घोडके सरच आहेत. आणि obviously he is the legend of mathematics. He never said that की जर जेव्हा केव्हा आपल्याला डाऊट असेल ना, he is always ready to answer any question any time anywhere. So असं मी आजपर्यंत विदाऊट सर पाहिले नाही की जे जेव्हा केव्हा डाऊट घेऊन जाऊ तेव्हा ते म्हणजे स क्विकली आन्सर करतील, त्यांच्यापाशी नेहमीच आन्सर रेडी असते. त्यामुळे मला खूप चांगलं वाटते. आणि आता सर्वांचं एलेव्हन्थ स्टँडर्ड स्टार्ट झालं आहे, सर्वजण अलग अलग कॉलेजला गेले आहेत. मी कड्याळला गेले. सरांची मला एक गोष्ट आठवली. सर म्हणत होते स्कूल टीचर्स सर की किती जरी केलं तरी स्कूल टीचर्स, ट्युशनचे जे टीचर्स असतात ना त्यांच्यासारखं कोणी नसतंय. आणि ते मला टीचर्सची व्हॅल्यू कळाली आहे, कारण तिथं कॉलेजमध्ये टीचर्स येतात, लेक्चर्स येतात, फिफ्टी मिनिट्स वन आवर जे काही लेक्चर असतंय ते कंप्लीट करतात जातात, म्हणजे तिथं फक्त टीचिंग होते. पण सर आम्हाला नुसतं अभ्यासाचंच न शिकवता एव्हरी डे इनडायरेक्टली मोटिवेशन करत होते, लाईफबद्दल इम्पॉर्टन्स सांगत होते, जीवन कसं जगायचं याच्याबद्दल सर्व सांगत होते. त्यामुळे आता व्हॅल्यू कळाली आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस सरांना रिस्पेक्ट करत जायचं म्हणजे छान होतं. तसेच आमचे सायन्सचे पाटील सर प्रत्यक्षात डॉक्टर आम्हाला टीचिंगसाठी होते. भंडारी मॅडम, रिटोरे मॅडम यांच्या सर्वांमुळे आज आमचा रिझल्ट चांगला आला आहे. आणि या क्लास सोबत माझं एक स्पेशल म्हणजे अटॅच अटॅचमेंट राहिलं आहे, जे की मला खूप वाईट वाटलं जेव्हा मी गेले ना सर तिथं, सारखं म्हणजे आठवण येत होती आणि म्हणजे तुमच्यासारखं कोणीच नाही आहे तिथं. प्रत्येक वेळेस टीचिंगच्या वेळेस वगैरे वाटायचं की सर तिथं किती छान शिकवत होते, पण आता एलेव्हनसाठी दुसरीकडे जावं लागलं. आता व्हॅल्यू कळत आहे सर्व गोष्टींची. त्यामुळे आणि आपल्याला जर लाईफमध्ये प्रॉब्लेम्स फेस करता नाही आले ना, त्याच्यातून ओव्हरकम करता नाही आलं ना, तर आपण लाईफमध्ये काहीच करू शकणार नाही. कारण problems are necessary to enjoy success म्हणतात ना. सक्सेस जर एन्जॉय करायचं असेल तर प्रॉब्लेम्स नेहमी फेस करावं लागतील आणि त्याच्यावरून ओव्हरकम करावंच लागेल. त्यामुळे सर्वांना आपल्या लाईफमध्ये बॅरियर्सला फेस करणं इम्पॉर्टंट आहे आणि स्टडी करत राहायचं. Con consistency is very important. पुन्हा आज जे काही मिळाले त्याच्याबद्दल मी thank you म्हणते. सर, तुमचा खूप मोठा माझ्या जीवनामध्ये वाटा राहिला आहे स्टार्टिंगपासूनच, त्यामुळे thank you sir. आणि मी या क्लासला कधीच विसरू शकत नाही. आणि आम्ही लाईफमध्ये जे काही बनू ते तुमच्यामुळे बनू आणि आम्हाला हे फर्स्ट स्टेप आहे ज्याच्या.
ही जी अकॅडमी आहे याच्यामध्ये मी I think चार वर्ष पाच सहा पाच वर्षापूर्वी करोनाच्या काळामध्ये जॉईन झालो. सरांचा मला फोन आला की आमच्याकडं तुम्हाला जॉईन व्हायचं आहे म्हणून. पण त्यांनी आधी एक कन्सेप्ट घेऊन आले की मला काहीतरी नवीन करायचं. मग त्या कन्सेप्टमधून आम्ही सायन्स या विषयाची सुरुवात केली. आम्ही पहिली अकॅडमी अशी ठरलो की ज्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो आम्ही सेपरेट केला आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअल विषयासाठी इंडिव्हिज्युअल टीचर एक्सपर्ट नेमले आणि त्याचाच एक इफेक्ट म्हणा किंवा परिणाम म्हणा आज आपल्या समोर म्हणजे गुणवंत त्या बॅनरवर मी बॅनर बनवत असताना तो बॅनर करणारा अगदी परेशान झाला की एवढं म्हणजे मी कुठं बसू, जागा पुरत नव्हती त्या बॅनरवर. म्हणजे याचं सगळं श्रेय घोडके सरांना जातं. त्यांनी नवीन नवीन कन्सेप्ट हे नेहमी सांगत असतात. अजून एक एक अकॅडमीचं आमच्या वैशिष्ट्य आहे की आम्ही फक्त शिकवणं आणि त्यांना काहीतरी बिंबवणं याच गोष्टी किंवा त्यांना फक्त मार्क्स घेऊन पाठवणं पुढं असं काही करत नाही. मार्कासोबत आणखीन काय देतो आम्ही? आमच्याकडं ॲडमिशन घेतल्यावर पोरांना शिस्त, प्लस शिक्षण इक्वल टू निकाल, हा आमचा फॉर्म्युलाच आहे. सरांचाच ॲक्च्युली तो फॉर्म्युला आहे की तो मॅथमॅटिक्सचा फॉर्म्युला आहे ॲक्च्युली त्यांनी अप्लाय केलेला. आधी शिस्त, कारण शिस्त शिस्तीतूनच शिक्षण आहे आणि मग शिक्षणातून पुढं तुम्हाला निकाल तुमचे प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळणार. जेव्हा आपण निकाल पाहतो तेव्हा बऱ्याच पोरांचे मार्क्स हे चांगले आहेत. दहावीच्या चांगले म्हणण्यापेक्षा सर्वोत्तम निकाल दिले. मला वाटतं की हे तुमची सुरुवात आहे. त्यांचं अभिनंदन करतो मी, त्यांनी चांगले मार्क घेतले, पण ही सुरुवात आहे. प्रत्येक लाईफच्या स्टेजमध्ये, जीवनाच्या स्टेजमध्ये कसं असतं की चक्र असतं हे जीवनाचं. आता तुम्ही सातवी बोर्ड होतो ते आता नाहीये, मध्ये स्कॉलरशिप होतं, एन एम एम एस होतं वगैरे वगैरे होते सगळ्या, त्या सगळ्या तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम फेस केल्या. मॅक्झिमम पोरं जे या अकॅडमीमध्ये पाचवीपासून शिकलेत आणि स्कॉलरशिप शिकलेत, एन एम एम एस शिकलेत, त्याचबरोबर जे काही एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत ते आमच्या गायडन्स खाली शिकलेत, शंभर टक्के त्यांना यश मिळालं. जे इन बिटवीन आले त्यांना थोडंसं त्यांच्यामध्ये तो लॅक्युना गॅप भरून आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे शिस्त असल्यामुळं शंभर टक्के तो बनतोच. काही म्हणले की छडी वगैरे काहीतरी मुलांनी सांगितलं की प्रयोग कर-, करतो आम्ही, छडीचा प्रयोग असतो, छडी मारल्याशिवाय तर मुलगा शिकतच नाही. तर तुमच्या या जीवनाच्या लाईफ सायकलमध्ये ही सध्याला एक सुरुवात आहे, ही एक छोटीशी स्टेज आहे. म्हणजे तुम्हाला इथं काही आता हे झालं, एवढे मार्क्स भेटलो घेतलो म्हणजे आता माझं संपलं असं नाहीये. पुन्हा बारावी आहे, बारावीला मी पण शिकवतो. दहावी आणि बारावीमध्ये फार मेजर डिफरन्स आहे, पालकांना माहीत असायला हवं की फार मेजर डिफरन्स आहे. जवळपास तर नीट बायोलॉजीचे जर विचारलं मला कोणी तर जवळपास अडोतीस धडे आहेत. मग त्या अडोतीस धड्यामध्ये कितीतरी कन्सेप्ट आहे. मग ही कन्सेप्च्युअल लर्निंग पोरांपर्यंत पोहोचवावी, त्यांना सातवीपासून आठवीपासूनच सवय लागावी म्हणून आमच्याकडं सायन्समध्ये वेगवेगळे प्रयोग आम्ही नेहमी करत असतो आणि त्याचाच परिणाम म्हणून हा रिझल्ट तुम्हाला इथं दिसतोय. आणि या अकॅडमीचे जेव्हा आपण हे करतोय म्हणजे, अ, निकालाची जेव्हा परंपरा पाहतोय तेव्हा असं दिसतं की प्रत्येक वेळेस आमचा जो हा ग्राफ आहे तो नेहमी चढताच आहे. दरवर्षी आमच्याकडं शंभर टक्क्याचे आमच्याच अकॅडमीची मुलं ह्या कुठल्याही शाळेमध्ये एक नंबरला असतात. कुठलीही शाळा काढून बघा, आमच्या अकॅडमीनं होईल तेवढं लेकरांना दिलेलं आहे, देत आहोत आणि देणार पण आहोत भविष्यामध्ये. आम्ही कुठंच कमी पडत नाही. पोरं कमी पडतील पण मी आणि सर किंवा माझ्यासोबतचे डेटोरे मॅडम, भंडारे मॅडम ते कधीच कमी पडत नाही. सरांचं तर संध्याकाळी पाच ते सहा एक डाऊट सेशन असतं. प्रत्येक पोरांना ते नेहमी सांगतात की डाऊट्स तुमचे घेऊन या आणि ऑन the spot जे काही डाऊट्स आहेत ते सांगणारा एकमेव आमची अकॅडमी आहे. आत्ता शिंदेने ते पण सांगितलं की तुम्हाला आमच्याकडनं सगळंच आहे, दहावीच्या पोरांना तर आम्ही भरभरून दिलंय, आता त्यांना पुढे भविष्यामध्ये त्याचा भरपूर फायदा होणार आहे, ते भरपूर फायदा घेतलेच अशी आशा करतोय. नववीचे जे मुलं आहेत त्यांना मी नेहमी सांगत असतोय की हे तुम्ही जे शिकताय हे सध्या हे बिगिनिंग आहे. तुम्हाला तर माहिती आहे की आपण केल्याशिवाय काही येणार नाही. तुम्ही कुठेही जा, आमच्याकडे शंभर मार्क घेतल्यात, बाकी दुसऱ्या सरांकडे काय होऊ शकत नाही, तुम्ही दुसरीकडे अकरावी बारावीला गेल्यानंतर मार्क का पडत नाही, तुम्ही कुठेतरी कमी पडता. तुम्हाला माहिती आहे की झुरळ, झुरळाला हे आहे, पंखा आहे, पण तो उडतो का? नाही उडत, कारण तो प्रयत्न करत नाही. तसं तुम्हाला पण प्रयत्न केल्याशिवाय यश मिळणार नाही. म्हणजे कंटिन्युअस जेव्हा तुम्ही या प्रोसेसमध्ये असाल, कंटिन्युअस अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये असाल, एकही दिवस न चुकता अभ्यास, एकही दिवस आपला अभ्यास चुकायला नको. सण नाही, वार नाही, दिवसाचा रात्र, रात्रीचा दिवस, असं नाही की दिवसा झोपायचंय म्हणून. ठीक आहे, जे काही आहे ते आपण जेव्हा डिवोशन न देऊ तेव्हा यश मिळणारच नाही. आम्हाला झोपेत देखील स्वप्न पडतंय की बाबा काय राहिले शिकवायचं, काय राहिले पोरांना द्यायचं. चोवीस तास आम्ही या कामामध्ये असतो. तुम्ही पाहत असाल की आमची अकॅडमी ही कमर्शियल नाहीये. बरेच कमर्शियल आजूबाजूला तुम्हाला क्लासेस दिसतील. आताच ती म्हणाली प्रणाली शिंदे की आम्हाला तो फील मिळत नाही. फील न मिळायचं कारण पन्नास मिनिट त्यांचं काम फक्त शिकवण्याचं आहे. पगारी शिक्षक हे हेच करणार आहेत नेहमी, म्हणजे असं म्हणत नाही की ते खराब आहेत म्हणून, कारण त्यांना लिमिटेशन्स येतात, त्यांना तेवढंच सांगावं लागतं. आमच्या अकॅडमीमध्ये सर्वच जण मालक आहेत, प्रत्येक जण सर सांगत असतात की तुम्ही सर्वजण पुढे होऊन कामाला लागा, त्यांनी फक्त आम्हाला सांगत असतात. आणि सरांच्या गायडन्समुळेच आम्ही आज इथे म्हणजे आम्हाला थोडं यश मिळतंय, आम्हालाही थोडंसं हुरूप येतोय. अदरवाईज आम्ही पण असंच राहिलो असतो, आळशी राहिलो असतो. आळस बिलकुल करायचं नाही. इथून पुढे आणखीन फार आहे तुम्हाला दहावीचे मुलं, फार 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 आहे, म्हणजे इथंच थकायचं नाहीये. एवढंच मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला शुभेच्छा देतो, तुम्हाला तुमच्या अकरावी बारावीच्या एक्झामसाठी शुभेच्छा देतो, तुम्हाला मार्क्स चांगले पडले याच-, यासाठी पण तुमचं अभिनंदन करतो आणि भविष्यात तुम्हाला याच्यापेक्षा चांगलं यश मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी इथे थांबतो. Thank you.